नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर माझी शेती वारसा पूर्वजाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सर स्वागत आहे. मी प्रमोद मोरे. तर मित्रांनो, आपल्या झेंडूला आज सत्तावीस दिवस झालेले आहेत आणि शेवग्याला एक महिना पाच दिवस झालेला आहे. मित्रांनो, आज आपल्या शेतीत माती लावायचं काम चालू आहे. तर पाहू शकताय माती कशा प्रकारे लावली जाते. तर मित्रांनो, हे आहेत आपले सोमनाथ भाऊ. तर ह्यांच्याकडे power tiller आहे. power tiller च्या साहाय्याने पाहू शकताय अशा प्रकारे माती लावली जात आहे. आणि मित्रांनो, एकदम सुपिरियर काम आहे सोमनाथ भाऊचं. तर आमच्या जवळपास एक वीस तीस किलोमीटरच्या रेडियसमध्ये आपल्याला power tiller मिळालं नव्हतं, कारण आपल्या झेंडूतलं अंतर होतं चार फुटाचं. तर त्यामध्ये आपल्याला गरज होती अडीच फुटी रोटर चालणारा ट्रॅक्टर. तर आपल्याला फार परेशानी झाली मित्रांनो आणि थोडासा उशीर पण झाला त्यासाठी. तर हे सोमनाथ भाऊ आहे, ते आहेत आपल्या धाराशिव जिल्ह्यातील सुर्डी गावचे. तर ते तुम्हाला मोबाईल नंबर सांगतील त्यांचा, जर कुणाला जर गरज पडली तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा सोमनाथ भाऊ.
चौऱ्याहत्तर दहा एकोणीस एक्क्याण्णव एकोणऐंशी.
तर मित्रांनो, परत एकदा मोबाईल नंबर आहे का म्हणजे तुम्हाला लक्षात येईल, सांगा.
चौऱ्याहत्तर दहा एकोणीस एक्क्याण्णव एकोणऐंशी.
तर मित्रांनो, या नंबरवर कॉन्टॅक्ट करून धाराशिव जिल्ह्यात किंवा आसपासच्या गावात जर तुम्हाला अशा प्रकारे जर माती लावून घ्यायची असेल तर उत्कृष्ट प्रतीचं काम केलं जातं मित्रांनो. तर तुम्ही सोमनाथ भाऊंना कॉन्टॅक्ट करू शकता, कारण मी जवळपास एक आठवडा फिरलो पण मला power tiller मिळालं नव्हतं. पण एका मित्राच्या संपर्कातून सोमनाथ भाऊचा आपल्याला संपर्क झाला आणि त्यांनी फोन केल्या गेल्या लगेच यायचं कबूल केलं. आणि मित्रांनो, पाहू शकताय की आपली शेती पाहू शकताय कशा प्रकारचं काम केलेलं आहे. तर मित्रांनो, या अगोदर बघा काय काय हालत झालेली होती. हा एक पट्टा आता एक लाखचा राहिलेला आहे. हे पाहू शकता गवत किती वाढलं होतं आणि पाऊस जास्त झाला तर आपल्या झेंडूला पाणी लागल्यामुळे पण थोडासा परिणाम होत होता. तर मित्रांनो, आपला झेंडू पाहू शकताय त्या स्टेजला आहे, फोटो वगैरे बघा. तर मित्रांनो, खोटं बोलणार नाही, फक्त सत्तावीस दिवसाचा प्लॉट आहे. याच्या अगोदरचे आपले व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकताय. तर आपली लागण झाली होती सात ऑगस्टला, तर आज पाच सप्टेंबर आहे, तर एक सत्तावीस ते अठ्ठावीस दिवस झाला. पाहू शकता कशा प्रकारे. तर मित्रांनो, तुम्हाला झेंडू या प्रकारे कसा वाढला किंवा एवढी निरोगी झाडं कशी आहेत हे जर जाणून घ्यायचं असलं तर आपल्या युट्यूब चॅनलवरच्या अगोदरचे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहू शकता.
मित्रांनो पाहू शकता हा आपला झेंडू आहे आणि झेंडूत आपलं फार गवत वाढलेलं होतं. झेंडूची वाढ तर आपली चांगल्या प्रकारे झालेली आहे, चांगले फुटवे पण दिसत आहेत, पण हे गवत वाढल्यामुळं आपल्याला फार प्रॉब्लेम होत होता. तर पाहू शकता आता ही माती लावल्यानंतर शेत कसं दिसतंय. आता power tiller नं माती लावायचं काम चालू आहे. तर मित्रांनो माती लावायला उशीर झालाय कारण प्रॉब्लेम असा होत होता की सततच्या पावसामुळे आपल्याला वापसा होत नव्हता. आणि त्यानंतर हे जे power tiller आहे, ते power tiller आपल्या जवळपासच्या कुठल्याच गावात मिळत नव्हतं आपल्याला. आणि जे बैलावर मशागत करून देतात ते पण आपल्याला वेळेवर मिळत नव्हते. त्यामुळं आपल्या धाराशिव पासून एक पंधरा ते वीस किलोमीटर लांब असं सुर्डी गाव आहे, तिथे हे सोमनाथ माळे आहेत, त्यांच्याकडे हे power tiller आहे. तर मित्रांनो आपण power tiller शोधण्याचा फार प्रयत्न केला पण power tiller काय मिळत नव्हतं. मित्रांनो डिफरन्स बघू शकता तुम्ही माती लावल्यानंतर आणि माती लावायच्या अगोदर काय कंडिशन आहे हे पाहू शकता. हे आता माती लावलेलं शेत आहे आपलं, त्यातमध्ये आपलं शेवगा आहे आणि चार चार फुटाच्या अंतरावर आपण झेंडूची रोपं लावलेली आहेत. तर हे पाहू शकता, हे अशा प्रकारे गवत फार वाढल्यामुळे आपला झेंडू ज्या गतीनं वाढायचा त्या गतीनं वाढत तर होता, पण त्याला कुठे तर प्रॉब्लेम येत होता. तर मित्रांनो तुम्हाला जर असं जर धाराशिव जिल्ह्यात जर power tiller जर असं माती लावण्यासाठी पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो आहे सोमनाथ माळे यांचा, तर तुम्ही संपर्क करू शकता. अतिशय उत्कृष्ट प्रकारे काम करतात आणि रेट पण वाजवी घेतात. फक्त त्यांची अट एक असते की जर धाराशिवपासून लांबवर असाल तुम्ही त्यांच्या गावापासून तर तुम्हाला power tiller ने आण करण्यासाठी तुमच्या स्वतःच्या वाहनाची व्यवस्था करावी लागेल. तर धन्यवाद मित्रांनो, परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.